तर आजची रेसिपी आहे फ्राईड राईसची. त्यासाठी मी घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो सगळं चिरून घेतलेलं आहे आणि इथे मी मसाले वापरणार आहेत. तर इथे मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर हे सगळं चिरून घेतलेलं आहे. तर चला आता तयारीला लागूया. तर इथे गॅस पेटवून मी टोप ठेवते. टोपात मी बटर घालणार आहे. हे छान वितळू लागलं की मग त्यामध्ये बाकीचे आपण मसाले वगैरे फोडणी टाकायचे. त्यासाठी मी जिरे टाकलेले आहेत, एक चमचा मोहरी आणि तेजपत्र टाकलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी कांदा टाकलेला आहे. त्यामध्ये फोडणी छान बसली की सगळं छान होतं. त्यासाठी फोडणी नीट करून घ्यायची आणि इथे कांदा चांगला मस्तपैकी परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. त्यामध्ये मी मीठ टाकत आहे, म्हणजे छान कांदा मऊ पडतो. हळद अर्धा चमचा, धना जिरा पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर हे सगळं टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जर हा भात बनवला ना तर खूप छान लागतो चवीला. आणि जे चिरलेलं मी शिमला मिरची, टोमॅटो हे सगळं टाकून त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप भारी लागतो भात हा, गाड्यावरच्या भातापेक्षा पण छान, घरच्या घरी आणि स्वच्छ, हेल्दी पण असतो. त्यामुळे घरीच करावा सगळ्यांनी असं. आणि चिंगचा फ्राईड राईस मसाला मी यामध्ये टाकलेला आहे, ते पण छान मिक्स करून घ्यायचं. थोडीशी त्यात कोथिंबीर टाकलेली आहे, बाकीची नंतर टाकायची. आता जो मी भात आधी शिजवून घेतलेला, मी जिरा राईस करून घेतला होता, तर हे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते पण इथे सगळा भात टाकलेला आहे. आणि भात शिजवताना मी तांदूळ सुट्टा व्हावा म्हणून त्यामध्ये मी लिंबू पिळून घेतलेला आधीच, त्यामुळे मी आता ह्यामध्ये काही लिंबू पिळणार नाही. आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. किती छान दिसतोय बघा भात. असा भात छान पण लागतो. रोजच असं म्हणजे फोडणीचा वगैरे आपण एरवी करतच असतो, तर असा पण कधीतरी खाऊन बघा भात. ह्याला फ्राईड राईस म्हणतात. तर बाहेरचं किती महाग बसतं. आणि ह्यात थोडंसं मी चाट मसाला टाकलेला आहे. खूप टेस्टी लागतो हा भात. आणि वरून आता कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. हेल्दी आणि काय म्हणतात त्याला, स्वच्छता पण असलेली, आपल्या घरात बनवलेलं आहे त्यामुळे स्वच्छच असतं. आणि अशा प्रकारे आपला भात तयार झालेला आहे, फ्राईड राईस तयार झालेला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला या खायला सगळ्यांनी, खावा आणि छान राहावा.